शेतकरी नेते अविनाश काकडे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीच्या केंद्रात सरकार व राज्यात शेतकऱ्यांच्या संबंधात व महिलेच्या संदर्भात, युवकांच्या संदर्भात, ग्रामीण क्षेत्राच्या कोणतेही असं पाऊल उचललं नाही जेणेकरून या लोकांचं कल्याण होईल. तर अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे केंद्र सरकारला राज्यात शेतकऱ्याला दीडपट हमीभाव द्यावा असं वाटलं नाही. 10 वर्षापूर्वी जे हमीभाव होते त्याहीपेक्षा कमी हमीभाव त्यांना मिळत आहे. मात्र आज सरकार त्याच्यावर कोणत्याच प्रकारची भूमिका घ्यायला तयार नाही असे त्यांनी बोलून दाखवले आहे. ग्रामीण भागात भरपूर प्रमाणात महागाई वाढवून ठेवली आहे. शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही आहे. सुशिक्षित बेरोजगारांना काम मिळत नाही आहे. महिलांना आता निवडणुकीच्या तोंडावर आल्याबरोबर लाडकी बहीण योजना काढली. मात्र महाविकास आघाडीचे सरकार राहुल गांधी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार यांनी पंचसूत्री युवकांसाठी, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी पीक विमापासून महिलांना आर्थिक विकाससह बेरोजगारांपासून सर्व प्रकारच्या योजना जाहीरनाम्यात घोषित केलेल्या आहे. लोकशाहीमध्ये जर निवडणूक घ्यायची असेल तर महाविकास आघाडी सरकारला निवडून आणावा लागेल, अशी प्रतिक्रिया अविनाश काकडे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे.
नाही, महाविकास आघाडीचे जे लोक आहेत त्यांना निवडून देणं गरजेचं याच्यासाठी आहे, कारण मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केंद्रात आणि राज्यात शेतकऱ्यांच्या संबंधात, महिलांच्या संदर्भात, युवकांच्या संदर्भात, ग्रामीण क्षेत्राच्या संदर्भात कोणतंही असं पाऊल उचललं नाही की जेणेकरून या लोकांचा विकास होईल. म्हणजे शेतकऱ्यांच्या संबंधात बोलायचं तर की पांधन रस्त्यासारखा अत्यंत गरजेचा विषय पण 10 वर्षात या सरकारला राज्यामध्ये करावंसं वाटलं नाही. केंद्र सरकारला शेतकऱ्याचा हमी भाव द्यावासा, दीडपट हमी भाव द्यावासा कधी वाटलं नाही. 10 वर्षापूर्वी जेवढे भाव होते त्याहीपेक्षा कमी भाव आज बाजारात मिळत आहे आणि सरकार त्याच्यावर कोणतीही भूमिका घ्यायला तयार नाही आहे. पीक विम्याचा प्रश्न आम्ही 6-7 वर्षापासून म्हणतो आहोत की पीक विम्याची पद्धती बदलवा, ती कंपन्याला फायदेकारक आहे, शेतकऱ्यांना नाही आहे. पण ह्याच्यावर फक्त नाव बदलण्याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही आहे. आणि आपण पाहतो की शेतकऱ्यांच्या नावावरचा पैसा कंपनीच्या घशात जाते आणि सगळं साटलोटं होते. अशा पद्धतीने आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे, सगळ्या प्रकारची महागाई वाढवलेली आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, बेरोजगारांना काम मिळत नाही, महिलांना आपण पाहतो की आत्ता त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर 1500 रुपयाची लाडली बहीण योजना सुरू केली, जेव्हा की ती महालक्ष्मी योजना महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर 3000 रुपये देऊ म्हणतात, जे कर्नाटक आणि तेलंगणामध्ये दिले, आणि यांची लाडली बहीण योजना मध्य प्रदेशामध्ये बंद पडलेली आहे. म्हणून आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे. त्यासोबतच लोकशाहीच्या ज्या संस्था आहेत, म्हणजे संसदेमध्ये विधानभवनात चर्चा न करतात एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी ते लोक बाहेर योजना सांगतात आणि त्याच्यामुळे लोकशाहीची प्रक्रिया पण बंद पडत आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीने सांगितलेलं आहे, मुख्यतः 3 मोठे नेते जे आहे, शरदचंद्र पवार, राहुलजी गांधी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, या तिघांनी मिळून जे जाहीरनामा घोषित केला त्याच्यामध्ये युवकांच्यासाठी, महिलांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या योजना आहे. हमीभावापासून तर पीक विम्यापर्यंत, पांधन रस्त्यांपर्यंतच्या योजना आहे. महिलांच्यासाठी आर्थिक मदत देण्यापासून तर STच्या प्रवासापर्यंतच्या गोष्टी आहेत. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये केलेल्या आहेत. त्यामुळे जर ग्रामीण भागातल्या लोकांना आणि राज्यातल्या लोकांना जर पुढच्या काही दिवसांमध्ये येणाऱ्या पंचवार्षिक योजनेत विकास करायचा असेल तर महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणल्याशिवाय पर्याय नाही. लोकशाहीमध्ये निवडणुका झाल्या पाहिजे. त्या निवडणुका जर करायच्या असेल तर महाविकास आघाडीलाच निवडून आणावं लागेल. जाहीरनाम्यातही ते लिहावं लागलं जेव्हा जेव्हा की ती घटनादत्त गोष्ट भारतीय जनता पार्टीने थांबवून ठेवली. त्याच्यामुळे संपूर्ण लोकशाही मोडकळीस आलेली आहे. ती जर पूर्वपदावर आणायचं असेल तर महाविकास आघाडीला निवडून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही विदर्भामध्ये विचार करतोय की जिथे जिथे महाविकास आघाडी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोक जिथे जिथे आहे त्यांनाच लोकांनी मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे असं आमचं मत आहे. पण त्याशिवाय आम्ही हे पाहतोय की ज्या लोकांनी आता आमच्यासोबत मागच्या काही वर्षांमध्ये शेतकरी आंदोलनं केली, त्या लोकांनी सरकारच्या विरोधात आंदोलनं केली, त्या लोकांनी हमीभावासाठी आंदोलनं केली, पीक विम्यासाठी आंदोलनं केली, पांधन रस्त्यांसाठी आंदोलनं केली, पण आमच्या काही उमेदवारांच्या विरोधामध्ये हेच लोक अपक्ष उभे राहून थेट जे आमदार राहिलेले आहेत काँग्रेसचे त्यांच्या विरोधात वगैरे बोलतात आहे. तर आम्ही त्यांना म्हणतोय की तुम्ही शेतकरी आंदोलनातले लोक आहात, तुम्ही सरकारच्या विरोधात बोललं पाहिजे आणि तुम्ही काँग्रेसच्या विरोधात बोलून एक प्रकारचं आपण शेतकरी आंदोलनाला मागं ओढण्याचं काम करतोय आणि शेतकरी प्रश्न महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय सुटणार नाही. त्याच्यामुळे तुमची जी भूमिका आहे यावेळी काँग्रेसच्या वर्तमान आमदारांच्या विरोधात बोलण्याची, ही शेतकरी आंदोलनाला कुठेतरी चुकीच्या दिशेला घेऊन जाणारी आहे आणि म्हणून याच्यावर तुम्ही पुनर्विचार करावा असा आम्ही पुन्हा पुन्हा त्यांना आग्रह पण करत आहोत आणि कार्यकर्त्यांना पण सांगत आहोत. योगींनी जे आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, ते एवढ्या मोठ्या प्रांताचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी हा जो म्हटला आहे की बटोगे तो कटोगे, हा जो त्यांचा नारा आहे हा अत्यंत चुकीचा नारा आहे. कारण आपण या देशामध्ये सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे, सर्व व्यवसायाचे लोक एक आहोत आणि बाटण्याचा प्रश्नच कुठून येतो इथे? आपल्याला सगळ्यांना एकत्रित राहून काम करायचं आहे आणि म्हणून धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर जे विभाजन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी चालवत आहे, त्यांचे मुख्यमंत्री चालवत आहेत, त्यांचे नेते चालवत आहेत, हे ते याच्यासाठी करतात आहे आता, कारण की देशातल्या लोकांना भूलतापा देऊन लोकांना आपल्या बाजूने वळवल्या जाऊ शकते, अजूनही याच्यावर त्यांचा विश्वास आहे. पण यावेळी महाराष्ट्रातली संपूर्ण जनता याच्या गोष्टींना मागे जाणार नाही आहे आणि बटोगे तो कटोगे हा नारा खोटा पाडणार आहे आणि आम्ही कोणत्याही प्रकाराने कोणत्याही जाती धर्मामध्ये वाटल्या जाणार नाही आहोत आणि एकतेचा नारा आम्ही पुढे जो देशाचा राहिलेला आहे सेक्युलरिझमचा तोच पुढे करणार आहोत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने हे जे चुकीचं नॅरेटिव्ह आणलेलं आहे ते त्यांच्या पथ्यावर पडणार आहे, एवढं मी सांगतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने जे पंचसूत्री जे कर्नाटकामध्ये आणि तेलंगणामध्ये पण सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी महिलांच्या संदर्भात सांगितलं की आम्ही 3000 रुपये महिना प्रत्येक गरजू महिलेला महिन्याचे देऊ. त्याच्यासोबतच आम्ही संपूर्ण महिलांना महाराष्ट्रभर STचा प्रवास आम्ही करणार आहोत. त्याच्यासोबत त्यांनी सांगितलं आहे की सगळ्या महिलांना आम्ही 500 रुपयामध्ये सिलेंडर अवेलेबल करून देऊ. त्यासोबतच त्यांनी सांगितलं आरोग्याच्या संदर्भामध्ये की प्रत्येक कुटुंबाला 25 लाखापर्यंत आरोग्याचा विमा काढून आरोग्याच्या सुविधा आम्ही देऊ. तरुणांना त्यांनी सांगितलं बेरोजगार तरुणांना 4000 रुपये महिना देऊ जोपर्यंत नोकरी त्यांना भेटत नाही तोपर्यंत. शेतकऱ्यांना त्यांनी सांगितलं की 3 लाखापर्यंतचं कर्ज आम्ही माफ करू. त्यासोबतच जे नियमित कर्ज भरतात त्यांना 50,000ची आम्ही सूट देऊ. शेतकऱ्यांच्या पांधन रस्त्यांच्यासाठी 10,000 कोटी रुपयाचा आम्ही फंड पहिल्याच बैठकीमध्ये सँक्शन करू. त्याच्यासोबतच त्यांचं जे कर्ज माफ करण्यासोबतपर्यंतचं कर्ज आम्ही माफ करू. त्यासोबतच जे नियमित कर्ज भरतात त्यांना 50,000ची आम्ही सूट देऊ. शेतकऱ्यांच्या पांधन रस्त्यांच्यासाठी 10,000 कोटी रुपयाचा आम्ही फंड पहिल्याच बैठकीमध्ये सँक्शन करू. त्याच्यासोबतच त्यांचं जे कर्ज माफ करण्यासोबतच त्यांना हमीभाव देऊ आणि हमीभाव हा दीडपट हमीभाव देऊ आणि बाजारभाव आणि हमीभावामध्ये जो फरक असेल त्याचे पैसे maharashtra सरकार देईल. आणि त्यासोबतच त्यांना विमा जी योजना आहे, ज्या विमा योजनेमुळे शेतकऱ्यांचे पैसे कंपन्यांच्या घशात जात होते, त्या विमा योजनेला दुरुस्त करून त्या विमा योजनेचे संपूर्ण पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे असं आम्ही प्रावधान करू. आणि त्याशिवायही वेगवेगळ्या गोष्टी जसं SC आणि STचे जे पैसे सँक्शन होतात ते वाटल्या जात नाही आणि मग पुन्हा सरकार दुसऱ्या दुसऱ्या कामात वाटतात. सरकार महाविकास आघाडीने सांगितलं की आम्ही कायदा तयार करू आणि SC STचे जे बजेट सँक्शन होते ते संपूर्णपणे कायद्याच्या अंतर्गत आम्ही वाटू. अशा पद्धतीने महाविकास आघाडीने सर्वसामान्य लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्याचं आर्थिक क्षमता, सांस्कृतिक, सामाजिक क्षमता विकसित करण्यासाठी आणि त्यासोबतच जे राहुल गांधींनी सांगितलेलं आहे की जिसकी जितनी हिस्सेदारी, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, या पद्धतीने आम्ही जातीगत जनगणना करू आणि 50%च्या वर आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचं आम्ही काम करू, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे करण्यासाठी ते कटिबद्ध राहणार आहे. आणि हीच महाविकास आघाडीची भूमिका maharashtra राज्याला पुढच्या येणाऱ्या दिवसांमध्ये पुढे घेऊन जाणार आहे.